ती सती होती, ती काली होती, ती आई होती आणि तीच शक्ती होती. समर यांच्या पार्वती कादंबरीतील देवी केवळ देवता नसते, ती एक स्त्री असते जी लढते, रडते आणि पुन्हा उभी राहते. आई म्हणून ममतेने भरलेली, पत्नी म्हणून संघर्षात न डगमगणारी आणि देवी म्हणून सामर्थ्याची मूर्ती. ही कथा सांगते, देवत्व कुठे बाहेर नाही, ते प्रत्येक स्त्रीच्या आत आहे. ही आहे मोगऱ्याचे तीन सुगंध या बॉक्ससेटमधील तिसरा सुगंध, सामर्थ्याचा. या तिन्ही स्त्रिया urmila, radha आणि पार्वती मिळून घडवतात स्त्री शक्तीचं अद्भुत चित्र. म्हणून हा बॉक्स सेट नक्की वाचा. हे मागवण्यासाठी आम्हाला आमच्या इंस्टाग्राम अकाउंटवर मेसेज करा किंवा स्क्रीनवर दिसत असलेल्या नंबरवर कॉल किंवा व्हॉट्सअप करा. शिवाय या संपूर्ण बॉक्स सेटचा रिव्ह्यू आमच्या Pustakalay Marathi YouTube चॅनलवर आलेला आहे, तो तुम्ही नक्की पहा आणि हो, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.